पाथर्डीत ‘पुंगी बजाव आंदोलन’, संत वामनभाऊ नगरमधील नागरिकांचा संताप. संत वामनभाऊ नगरमधील नागरिकांनी रस्त्यांचे निकृष्ट काम, पाण्याच्या लाईन फुटणे, बंद पडलेली घंटागाडी सेवा, गाळटलेली ड्रेनेज व्यवस्था, घरात शिरणारे पावसाचे पाणी आणि वाढती रोगराई या गंभीर समस्या लक्षात घेऊन आज नगर परिषद कार्यालयासमोर ‘पुंगी बजाव आंदोलन’ केले. नवीन रस्त्यांचे काम दर्जाहीन झाल्याने अनेक घरांचे पाणी कनेक्शन तुटले असून पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. ड्रेनेजमध्ये गाळ साचून सांडपाणी रस्त्यावर वाहत आहे. घरोघरी घंटागाडी न पोहोचल्याने कचरा साठला असून परिसरात दुर्गंधी पसरली आहे.
की माझ्या दारामध्ये लाईट किती दिवस झाले ते सांगते, तिथून लेकर खेळत येत, एवढा साप गेलाय.
रस्त्यांचे उंची नियोजन चुकीचे झाल्याने पावसाचे पाणी थेट घरात घुसत आहे.
त्याला 4 वेळेस मी सांगितलं, 5 वेळेस सांगितलं.
या सर्व समस्यांकडे नगर परिषद प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे.
हो हो करतो ना, करतो ना.
आंदोलनकर्त्यांनी प्रशासनाला इशारा दिला की त्वरित उपाययोजना न केल्यास पुढचे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल. प्रतिनिधी अक्षय वायकर.
जय महाराष्ट्र. पाथर्डी शहरामध्ये जे आता काम चालू आहे, अख्खं शहर खांदून ठेवलेले आणि त्या ठेकेदारांना जर काही प्रश्न विचारले, सर्वसामान्य लोक गेले तर ते डायरेक्ट म्हणते की अमित शहाचं काम आहे, तुम्ही काहीच बोलू शकत नाही. म्हणजे दादागिरी चालली सरळ सरळ. याच्याकडे लक्ष गांभीर्याने दिलं पाहिजे नगरपालिकेने. सगळ्या पाथर्डी शहराच्या नागरिकांनी जागरूकतेने यांना प्रतिकार केला पाहिजे. हे दादागिरी खपून घेतली जाणार नाही. ही पार्थनगरी आहे,
इथं पार्थ रडला.
इथं पार्थ रडलेले, हे न रडायला वेळ लागणार नाही. जय महाराष्ट्र.
पालिकेचा भोंगळ कारभार. स्टार्ट.
गेल्या 10 वर्षापासून पाथर्डी पालिकेवर प्रशासक राज्य असल्यामुळे इतका भोंगळ कारभार आजपर्यंतच्या माझ्या आयुष्यात मी पाहिलेला नाही. एवढा निर्लज्जपणा चाललेला आहे की अधिकारी इतके मुजोर झालेत की कुठल्याही प्रकारची दक्षता घ्यायला तयार नाहीत. जे पाथर्डी शहरामध्ये कामं चालू आहेत ते अक्षरशः पाथर्डी शहराची लुटमार करण्यासाठी किंवा पाथर्डी शहराची लुटमार करण्यासाठीच चालू आहेत. कोणत्या तरी बड्या नेत्याचं नाव सांगायचं आणि त्याच्या नावाखाली गंभीर प्रकाराने या ठिकाणी काम चालू आहे आणि पैसे खाणं हा एकमेव उद्देश त्याच्यामध्ये आहे की जो संडासचं अगोदरच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की संडासचं पाणी त्या नळावाटे जाणार नाही, कारण 6 इंचाचा पाईप त्याच्यामधून सगळ्या गावाचं पाणी किंवा मैला मिश्रित पाणी या ठिकाणून वाहू शकत नाही. त्यामुळे 200-250 कोटीची यंत्रणा ही फक्त पैसे खाण्यासाठीच केलेली आहे आणि सत्ताधारी जे कोणी असतील त्यांनी ही त्यांची योजना त्यांचे पोट भरण्यासाठी केलेली असून पाथर्डी शहरामध्ये साधं मुतारी आणि संडास सुद्धा नाहीत. परगावून येणारे नागरिक असतील किंवा प्रवासी असतील त्यांच्यासाठी मेन रोडवर किंवा मुख्य बाजारपेठेमध्ये पाथर्डी शहराच्या एकही संडास नाही, एकही मुत्री नाही. याच्यासाठी वारंवार निवेदनं दिले, परंतु त्याची कुठलेही अधिकारी दखल घेत नाहीत. दुसरी गोष्ट अशी आहे की रस्त्याचा तर नाश झालेलाच आहे, गटारीची तीच अवस्था, मुतारीची तीच आणि संडासची तीच. जनावर ह्या गावामध्ये कुत्रे असतील, गोमाता असतील किंवा आणखीन गाढव असतील, इतक्या गावभर फिरतात, परंतु नगरपालिकेची जबाबदारी असून त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही आणि त्याचा सामान्य नागरिकाला मोठ्या प्रमाणात त्रास आहे.
जय महाराष्ट्र. आज जो आंदोलन केलं आपण ह्या गुजराती ठेकेदारामुळं जो काही रस्त्याचा प्रश्न आहे आपला, तर माझं असं आपल्याला सगळ्याला म्हणणं आहे, आपण त्याच्याकडून इस्टिमेट मागून घेऊ आणि इस्टिमेट प्रमाणे काम करून घेऊ. तो जर कामात खालीवरपणा करीत असन तर हे पाथर्डीकर आम्ही चालून देणार नाही. आम्ही त्याला त्याच्या इस्टिमेट प्रमाणे काम करायला लावू. काय होतंय, तो 2 बाय 2ची गटार करतो, त्याचा पाईप टाकतो, पाईप आहे त्याचा काहीतरी 6 इंच आणि त्याला चेंबर आहे 12-18 इंचाचं.
6 इंच.
त्या चेंबरमध्ये ते ही आखी योजना फेल जाणार आहे. ही आखीची आखी 200, 225, 200, 225 कोटीची योजना आखीची आखी फेल जाणार आहे. मी 4 वेळेस याच्याबद्दल आमदारांना बोललो का याचं चेंबर एवढं, याचा पाईप एवढा आणि याच्यात तुमचं कोणतं पाणी बसन, 6 इंचामध्ये काय बसतंय? जर एवढ्याले मोठाले आपण 900 900च्या हजार हजाराच्या DNS टाकतो, नळ्या टाकतो, त्याच्यात सुद्धा पाणी बसत नाही, तर याच्यात काय बसणार आहे? त्याच्यामुळं मी सर्व नागरिकांना एक आवाहन करतो, एक विनंती करतो, या ठेकेदाराकडून आपण ज्या रस्त्याचं इस्टिमेट मागू, इस्टिमेट प्रमाणे काम करू. तो 2 बाय 2चा खड्डा करतो आणि त्याच्यावर कॉन्क्रीट टाकून देतो, ते कॉन्क्रीट टिकत नाही. जे सावत्र कॉन्क्रीट असतं ना, ते टिकत नाही. उद्या पाऊस आला, पाणी आला, ते वाहून जाऊन खड्डे होतात. कितीक लोक रस्त्याने पडले. मी स्वतः कॉन्ट्रॅक्टरशी बोललो ह्या विषयावर, या विषयावर मी स्वतः कॉन्ट्रॅक्टरशी बोललो. तुमचं जे कामाचं चाललंय हे योग्य नाहीये, आम्हाला इस्टिमेट प्रमाणे काम करून द्या असं मी यांना सांगितलंय. इथून पुढे आंदोलन करणार नाही, काम बंद करून इस्टिमेट मागणार, एवढी मी पाथर्डीकरांच्या वतीने विनंती करतो. त्या ठेकेदाराला, तो कोण शहाचा असन कोणाचा असन तो बघन, आमच्याकडे कागद घेऊन आलाय, काम करणे कागद दाखवणे, एवढं आम्ही पाथर्डीकर बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज पाथर्डी शहरातील संत वामन नगरमधील सर्व नागरिकांनी, महिलांनी या ठिकाणी पाथर्डी नगर परिषदेवर बजाव पुंगी हटाव भ्रष्ट यंत्रणा या मथळ्याखाली आज या ठिकाणी एक नाही का आंदोलन केलं. या आंदोलनाला सर्व पक्षीय, सर्व राजकीय पक्षाचे पुढारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या उद्देश एवढा होता की जे आता रस्ते चालू आहेत ते रस्ते किमान 2.5 ते 3 फूट खोदून केले पाहिजे, कारण की काल परवा जो नाही का पाऊस झाला, त्या पावसामध्ये अनेकांच्या घरामध्ये पाणी जाऊन प्रचंड नुकसान झालं आणि या नुकसानाचा पंचनामा सुद्धा या नगर परिषदेने काही केलेला नाही. त्याच्यामुळे नागरिकांनी त्याची दखल घेऊन आज या ठिकाणी नाही का आंदोलन केलं. बजाव पुंगी हटाव भ्रष्ट यंत्रणा, ठेकेदाराशी हाताशी धरून आज हे नाही का भ्रष्ट यंत्रणा हे काम करत आहे पूर्ण शहरामध्ये. तर आमची पूर्णपणे मागणी आहे की पाथर्डी शहरातील सर्व रस्ते खोदूनच झाले पाहिजे आणि ते रस्ते किमान 2.5 ते 3 फूट तरी खोदून झालेच पाहिजे, अशी आमची आग्रहाची मागणी आहे. त्या गोष्टीमुळे आमच्याकडे मुख्य प्राणी जी गोमाता आहे ती गोमाता जखमी झाली, एक मांजर जखमी झाली, तिचा पाय लंगडा झाला, तिची सुद्धा ही भरपाई नगरपालिकेने द्यायला पाहिजे होती, पण ती पण अद्याप दिलेली नाही. त्याचबरोबर गुजराती ठेकेदारांमुळे ते चेंबर रस्त्याच्या वर गेले आणि रस्ते खाली गेले आणि प्रचंड नुकसान होत आहे. घंटागाडी येत नसल्यामुळे प्रचंड कचरा घरामध्ये साठल्यामुळं साथीचे रोगाचं नाही काय थैमान नाही का आमच्या वामन नगरमध्ये झालेलं आहे. तर आम्ही याच्यासाठी या ठिकाणी सर्वपक्षीय आंदोलन केलं आणि आंदोलनाची दखल नाही का नगरपालिकेचे मुख्याधिकारी सीओ साहेबांनी घेतली आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही 2.5 ते 3 फूट रस्ता खोदून देऊ, असं आश्वासन त्यांनी दिलं.
बोला ना तुम्ही.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.